हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. कशा आहात? तर सर्वप्रथम स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे at the rate Pinki Sonawane dash M P two N C. आणि आता वाजलेले आहे सकाळचे साडेनऊ आणि माझं चाललेलं आहे आज केस धुवायचे आहे. आज आहे संडे, त्याच्यामुळं आज केस धुवायचे तर आधी तेल लावून घ्यायचं आहे. आणि मी तेल एक नवीन तेल बनवून घेतलेलं आहे, ते तुम्हाला सांगणार आहे. खरं तर बाळ झाल्यावर केस जायला इतकी सुरुवात होते की आपला सेल्फ कॉन्फिडन्ससुद्धा जायला लागतो, आपल्याला आरशासमोर उभं राहू वाटत नाही. आणि असं कोणासमोर जर केस खोलून मोकळे सोडून जरी जायचं म्हटलं तरी आपल्याला ऑकवर्ड फील होतं की नाही, अरे आपण कसे होतो आणि आता कसं झालो. बाळ झाल्यावरती आपलं पूर्ण चेहरा म्हणा किंवा केस, पूर्ण शरीराचं शरीरामध्येच फरक पडतो. तसंच काहीसं माझ्यासोबत झालेलं आहे. माझे केस लग्नाच्या अगोदर खूप छान होते आणि आता जसं श्रावणी जशी झाली, श्रावणीच्या टायमाला पण एवढे केस गळले नव्हते, पण दादू जेव्हा झाला आणि आठ नऊ महिन्यापर्यंत खूप छान केस होते, पण नंतरनं खूप गळले, म्हणजे खूप गळले, काही सांगूच नका. हे बघा, तुम्ही माझे जर केस बघाल ना तर वरून थोडेसे दाट दिसतात, पण खालून खूपच गळलेले आहेत. आणि रागाच्या भरामध्ये मी केस पण का कट करून टाकले होते, कारण खूप शेंडी दिसायला लागली होती, एकदम अशी बारीक वेणी दिसायची आणि ते मला नको वाटायचं असं. त्याच्यामुळं मी रागारागामध्ये केससुद्धा माझे हातभर केस कापून टाकली होती. पण आता केस वरूनसुद्धा असं गळतात. ह्याच्यात के केसांसाठी मी तर खूप छान छान प्रॉडक्ट्स यूज केले होते, एकदम चारशे चारशे पाचशे पाचशे रुपयांचे प्रॉडक्ट्स लावले होते. कॅरेटीन पण करून घेतलं होतं, पण मला असं त्याच्यात काहीच फायदा जाणवला नाही. आणि त्याच्यामुळं मग मी घरेलू नुस्खे त करायला लागले. मग सगळं झालं, अंडं झालं, कांद्याचा रस झाला आणि कोरफडसुद्धा झाली, पण मला तितकासा कुठल्याच ह्याच्यामध्ये परिणाम दिसला नाही. पण ह्याच्यामध्ये मला छान परिणाम दिसला आणि ते आहे कढीपत्ता. खोबऱ्याच्या तेलामध्ये मी कढीपत्ता तळून घेतला आणि तळलेल्या तेलाने म्हणजे जो तळल्यावर जो पूर्ण असं त्याचं रस निघलेला असतो कढीपत्त्याचा, ते मी माझ्या केसांना लावते. आता चार पाचदा लावून झालेला आहे. खूप छान इफेक्ट दिसतोय मला, वाटतंय केसांना थोडा फरक आणि केस गळ गळता शंभरपैकी पन्नास टक्के तरी केस गळती थांबलेली आहे माझी. खूप छान आहे तेल. तर मी कसं बनवलेलं आहे त्याची तुम्हाला रेसिपी मी नंतर मी सांगेनच. तेल कसं बनवायचं आहे अगदी सोपं आहे, त्याच्यामध्ये वेगळं काहीच नाही आहे. फक्त पाच रुपयाचा कढीपत्ता आणायचा आहे, खोबऱ्याच्या तेलामध्ये तळायचा आहे बस. आपण जसं भाजीला तडका देतो कढीपत्त्याचा, तसाच तडका फक्त खोबऱ्याच्या तेलाला गरम करून त्याला तडका द्यायचा आहे बस, आणि छानपैकी केसांना लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी किती छानपैकी केसांना तेल लावलेलं आहे. आणि आता मी एक दीड तासांनी केस धुवून घेणार आहे.
थोडंसं एकदा वाचलं होतं म्हणून मी श्रावणीला पण लावून दिलं होतं, पण तिचं डोकं धरलेलं कसं वास त्याचा कढीपत्त्याचा आणि खोबऱ्याच्या तेलाचा वास मिक्स झाल्यावरती तिचं श्रावणीचं डोकं दुखायला लागलं होतं. तर त्याच्यामुळं मी तिला लावून देत नाही, पण मला काही तेवढं जाणवत नाही, असं त्रास वगैरे होत नाही आहे. म्हणजे वास त्याचा वेगळाच तयार होतो, त्याच्यामुळं डोकं दुखायला सुरुवात होते, पण मी थोडंसं सहन करते, कारण आपल्याला फायदा होतोय ना, मग कशाला न सहन करायचं नाही. त्याच्यामुळं मग मी थोडंसं सहन करते, पण खूप छान आहे, इफेक्ट दिसतोय त्याचा मला. आणि मी आता प्रत्येक वेळेस जर समजा मला केस ज्यावेळेस धुवायचे असतात त्याच्या आग अर्ध्या एका तास अगोदर मी हे तेल करून घेते आणि केसांना लावते. <clears throat> असं साचवून ठेवत नाही. लागलीच आपल्या दहा पाच दहा पंधरा कढीपत्त्याचे पानं मी लगेच तळून घेते आणि अर्धा वाटी तेल त्याच्यामध्ये असतं, अर्ध्यापेक्षा जास्त अर्ध्यापेक्षा कमी तेल असतं, ते मी त्याच्यामध्ये लावून घेत असते. तुम्ही ब बघू शकता माझे केस समोरनं तेवढी गळत नाही, पण मधल्या साईडनं खूप गळतात, त्याच्यामुळे मी मध्ये इथंच जास्त तेल लावत असते, कारण इथंच माझे केस खूप गळत असतात. समोरचे खूप छान आहेत केस, पण मागचेच केस खूप असे छोटे छोटे आहेत, ते असं गळत असतात, त्याच्यामुळे मग मी मागच जास्त तेल लावून घेतलेलं आहे. आणि तेल अगदीच थंड होऊ द्यायचं नाही, तेल गरम असतं, थोडंसं कोमट होऊ द्यायचं, कोमट तेलच लावायचं आहे, कारण कोमट तेल लावल्याने डोक्याला अशी मालिश केली ना तर खूप छान वाटतं. आणि थंड केसांना थंड थंड लावलं तर ते असं एकदम त्याचा परिणाम दिसत नाही, पण थोडं कोमटच तेल लावायचं आणि तेल लावल्यावर चोळून पण छान घ्यायचं, केसांना छान मसाज करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी केसांना छान तेल लावलेलं आहे. माझे केस फार फारच खूपच गळलेले आहेत, तुम्ही बघू शकता अगदी किती हातामध्ये माझ्या मोजल्या इतकीच केस राहिलेले असतील असं मला वाटतं. मला असं केस सोडून कुठं तुम्ही बघत असाल, मी कधीच केस सोडत नाही खाली, सर एकदम असे वर आंबाडाच पाडलेला असतो केसांचा, कारण मला कुठं जायचं म्हणलं ना केसांना सोडून खाली तर मला कुठं जाऊ वाटत नाही, असं केस एकदम छोटे छोटे झालेले आहेत. आता बघू, मी चार पाचदा लावलेला आहे, याच्या पुढेही अजून लावत राहील. केस तर गळती बंद झालेली आहे, पन्नास साठ टक्के तरी गळती कमी झालेली आहे. पहिल्याच्यासारखी केस कंगव्यामध्ये तेवढं दिसत नाही, मोजकेच असतात, सहा पाच सहा पाच असेच केस असतात. तर बघू आता याचा परिणाम किती किती वेळ चालतो. हे बघा तुम्ही बघू शकता माझे हे मधले केस आहेत, हेच खूप गळतात, त्याच्यामुळं मला थोडंसं टेन्शन आल्यासारखं झालं होतं केसांनी. मी डॉक्टरांना खूप डॉक्टरांना असं सरकारी दवाखान्यामध्ये पण भेटले होते एका डॉक्टरांना, त्यांनी मला चारशे पंचवी चारशे पंच्याहत्तर रुपयाचं एक तेल लावून दिलं होतं, लिहून दिलं होतं. मी ते तेलसुद्धा तीन महिने लावलं होतं. पहिल्या महिन्यामध्ये मला फरक जाणवलं होतं त्याचं, पण नंतर दुसऱ्या महिन्यापासून माझ्या चेहऱ्यावर त्या तेलाने म्हणा किंवा त्याचे साईड इफेक्ट्स वाटले असतील, माझ्या चेहऱ्यावरती खूप फोळी यायला लागली होती. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती फोळी दिसते तुम्हाला. तर मग मी ते तेल तेल पण तरी पण मी ते तीन महिने तेल वापरलं, पण मला ते त्याचं पण नंतर नंतर फरक दिसणं बंद झालं.
तर मग मी ते ते सुद्धा लावणं बंद केलं. तर चला म्हटलं जाऊ दे आता हे सगळं आपण लावलंच आहे, आता घराले घरा घराचे नुसकेच करून बघूया. तर मी असाच एका ताईचा व्हिडिओ बघत होते आणि त्या ताईनेच सांगितलं की असं असं लावायचं आहे कढीपत्त्याचा तेल, त्याच्याने तिचे पण केस खूप छान लांब सडक आहेत. आधी माहिती नाही खरं होतं की खोटं होतं, पण <clears throat> तिचे केस खूप छान दिसले, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण पण ट्राय करून बघूया. आणि मग मी तसंच तिच्याप्रमाणे तिने जसं सांगितलं तसंच कढीपत्त्याचा तेल करून घेतला आणि आता माझी ही पाचवी सहावी खेप आहे तेल लावण्याची आणि मस्तपैकी मी तेल लावून घेते आणि मला फरकही दिसतोय. आता याच्यापुढे बघू केस गळतात नाही गळत. तर तु तर तुमचेसुद्धा केस गळत असतील तर हे तेल घरी करून आपल्या नक्की तुम्ही आपल्या केसांवर ट्राय करू शकता. ह्याचा काही साईड इफेक्ट्स नाही आहे, कारण की ह्याच्यात कुठलंही केमिकल मिक्स नसतो, त्याच्यामुळं केस जाण्याचं किंवा असं काही वेगळं होण्याचं हे नाही आहे. आपल्या रोजच्या खाण्यातल्या वस्तू आहेत. तर तुम्ही पण आपल्या घरी करू शकता, आपल्या केसांवर तुम्ही ट्राय करू शकता. तर चला मी आताचा व्लॉग इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. असंच काही नवीन टिप्स असतील तर मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करीन, पण त्याच्या अगोदर मी स्वतःवर ट्राय करेल आणि त्याच्यात जर मला फरक दिसत असेल तरच मी तुम्हाला सांगेन, उगाच फेक मी काही सांगणार नाही. तर चला पुढच्या व्लॉगमध्ये भेटू. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तेल घरी ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चलो बाय बाय.